नमस्कार मंडळी, आईचा बटवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाळ रडण्याची खरी कारणे आणि त्यामागचे उपाय अगदी सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत. नवीन आईवडिलांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. बाळ रडतंय म्हणजे घरच्यांमध्ये खूप तणावाचं वातावरण होतं. बाळ बोलू शकत नाही म्हणून रडणं हीच त्याची भाषा आहे. बाळ रडतंय तर ते काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतं. त्यामागचं कारण शोधणं ही पहिली पायरी आहे. बहुतेक वेळा बाळ रडतंय म्हणजे घरातील लोक म्हणतात, आईकडे दे, दूध पाजलं की शांत होईल. पण प्रत्येक वेळी बाळ रडण्याचं कारण भूक नसतं. आईला देखील स्तन्य उत्पत्ती, बाळाचं पोट भरतंय का, किती वेळाने दूध द्यायचं या गोष्टींचं गणित समजून घेणं कठीण होतं. म्हणून बाळ रडण्याची खरी कारणं समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. पहिल्या 6 ते 8 महिन्यात बाळ रडण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे कोलिक, पोटदुखी व गॅसेस. बाळाचं पचन नाजूक असतं, दूध पचायला वेळ लागतो, हवाही पोटात जाते. त्याने बाळ जोरात रडतं, पोट कडक होतं, पाय पोटाकडे ओढले जातात, तसेच घाम येतो आणि बाळ दूध पिण्यास नकार देतो. याच्यावर उपाय म्हणून आयुर्वेदिक सिद्ध तेल बाळाच्या पोटावर घड्याळाच्या दिशेने हलक्या हाताने मालिश करावी. तसेच नाभीमध्ये 1-2 थेंब तेल टाकावे. अर्धा चमचा ओवा व अर्धा चमचा बाळंतशोप 2 ग्लास पाणी घेऊन 1 ग्लास उरेपर्यंत उकळावे. गाळून चवीपुरती खडीसाखर घालावी व ते गरम कोमट करून 1 ते 2 चमचे बाळाला द्यावे. पाणी देऊ नये हा सल्ला असला तरी प्रकृतीनुसार त्रास होत असल्यास गार उकळलेलं पाणी देऊ शकतो. ओवा रुमालात बांधून तव्यावर गरम करावे व बाळाच्या पोटावर सौम्य शेक द्यावा. पुरचुंडी जास्त गरम नसावी हे लक्षात ठेवावे. शुद्ध हिंग पाण्यात मिसळून पेस्ट करावी व ती नाभीभोवती लावावी. त्वचा नाजूक असल्याने हिंग पातळ असावा व ते 5 ते 10 मिनिटांनी ओल्या कापडाने पुसून टाकावे. यावर आईने कोणती काळजी घ्यावी ते पाहू. आईने स्वतःचं पचन नीट ठेवणं, तसेच जेवणानंतर ओवा, जिरे, सैंधवयुक्त सुपारी खावी. बाळाला उचलताना मानेला आधार न देणे, चुकीची पोझिशन, कपडे बदलताना ताण यामुळे सुद्धा बाळाला अंगदुखी होऊ शकते. याचे लक्षणं बाळ रडतंय, त्याला झोप लागत नाही, तसेच स्पर्श केल्यावर चिडचिडी होते. यावर उपाय म्हणून मऊ कॉटन दुपट्टा किंवा बेबी स्लिंग वापरणे, तसेच बाळाला सतत हातात देणे टाळावे. हात निखळण्यासारखे प्रसंग दिसल्यास तात्काळ डॉक्टरांकडे जाणे.
सर्दी, खोकला, ताप, कानदुखी हे त्रास स्पष्ट लक्षणांसह दिसतात. त्यामध्ये नाक वाहणे, ताप येणे, कान सतत चोळणे, मध्ये मध्ये खोकला येणे ही लक्षणे दिसतात. त्यावर उपाय म्हणून ओव्याची गरम पुरचुंडी नाक व सायनसवर डॉक्टरांच्या सल्ल्याने सीतोपलादी चूर्ण तसेच ब्रॉन्कोसॅन सिरप द्यावे. 6 महिन्यानंतर अन्न सुरू झाल्यावर शी घट्ट होते. शी न होत असल्यास बाळ रडू शकतं. त्यावर उपाय म्हणून नाभी आणि गुदभागावर एरंडेल तेल लावावे व यावर डॉक्टरांचा सल्ला अत्यावश्यक आहे. कधीकधी बाळाला थंडी वाजत असते. गादीवर ठेवलं की बाळ रडतं, पण मांडीवर घेतलं की शांत होतं. त्यावर उपाय म्हणून रूमचे तापमान नियंत्रित ठेवावे, तसेच त्याला उबदार कपडे घालावे. शांत संगीत ऐकल्यास बाळ शांतपणे झोपते. तसेच आरामदायक वातावरणात बाळ शांत झोपते. मंडळी, बाळाच्या रडण्यामागे नेहमी एक कारण असतं. आईबाबांनी शांत राहून त्या कारणाचं निरीक्षण केलं, योग्य उपाय केले तर बाळाचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम राहतं. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.